उन्हाळा आला की एक खास फळ आपल्याला हमखास दिसतं, ते म्हणजे जांभूळ. रंगाने गडद, चवीनं तुरट आणि गुणांनी भरलेलं हे फळ आरोग्यासाठी किती उपयोगी आहे हे तुम्हाला माहीत आहे का? मधुमेह नियंत्रण. जांभूळ हे डायबेटीस असणाऱ्यांसाठी वरदान आहे. यात असलेले जॅम्बोलिन आणि जॅम्बोसिन हे घटक रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतात. पचन सुधारते. जांभळामध्ये फायबर अधिक असल्यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते. बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीपासून आराम मिळतो. त्वचेसाठी फायदेशीर. जांभळाचे अँटीऑक्सिडंट्स त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवतात. यामुळे पिंपल्स आणि त्वचेच्या समस्या कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जांभळात असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतात. हृदयासाठी उपयोगी. हे फळ कोलेस्टेरॉल नियंत्रित ठेवतं आणि त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. जांभळाचं बी सुद्धा उपयोगी असतात. त्याची पावडर बनवून घेतल्यास ती सुद्धा डायबेटीसवर प्रभावी असते. तर मग यावर्षीच्या उन्हाळ्यात जांभळाचं महत्त्व लक्षात ठेवा आणि आरोग्यदायी जीवनशैलीसाठी नक्कीच या फळाचा समावेश करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.